रिपब्लिकनपार्टी ऑफ इंडिया, आठवले गट, पनवेल महानगरपालिका क्षेत्राच्या शहर अध्यक्षपदी निलेश सोनवणे यांची नियुक्ती करण्यात आली. ही निवड सन्मानपूर्वक आणि उत्साहात पार पडली असून विविध मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांना पदभार देण्यात आला. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीस बळकटी देणे आणि युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण करणे हा या निवडीमागचा प्रमुख उद्देश असल्याचे मान्यवरांनी सांगितले.
जय भीम. आज रिपब्लिकनपार्टी ऑफ इंडियाच्या वतीने ह्या ठिकाणी पनवेल शहर अध्यक्षपदाची जी जागा रिक्त आहे, त्या जागेचे पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः, माझ्या समवेत माननीय महाराष्ट्र राज्याचे प्रदेश प्रदेश सदस्य सुमितजी मोरे साहेब, आमचे सहकारी अमोल इंगोले, पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे युवक अध्यक्ष अ, आहिरे साहेब, त्याच्यानंतर पनवेल महानगरपालिका जिल्हा क्षेत्राचे युवक सरचिटणीस फिलिप नायर, माझे अगदी जुने सहकारी खांदा कॉलनी शहर अध्यक्ष दिनेश जाधव, माझ्या नवीन पनवेल शहराचे अध्यक्ष अंकुश साळवे आणि सगळ्या सहकाऱ्यांच्या समवेत आज आपण पनवेल शहर अध्यक्षपदी माननीय निलेशजी सोनावणे साहेब यांची ह्या ठिकाणी नियुक्ती कर- करत आहोत. माननीय केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या आशीर्वादाने पनवेल शहरामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वाढीसाठी त्यांनी चांगलं काम करावं अशा त्यांना मी ह्या ठिकाणी शुभेच्छा देतो. प्रयत्न प्रयत्न करायला पाहिजे अशी सगळ्यांना मी ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून निलेश सोनावणे यांना पनवेल शहराच्या अध्यक्षपदी नियुक्ती करतो असं जाहीर करतो.
जय भीम. रिपब्लिकनपार्टी ऑफ इंडिया, आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय आठवले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल महापालिका जिल्हा क्षेत्राचे अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे साहेब यांच्या आदेशाने आज माझी या ठिकाणी पनवेल शहर अध्यक्षपदी रिपाईच्या निवड करण्यात आलेली आहे. मी केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री तथा राष्ट्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांचेही धन्यवाद मानेन. आमचे रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड यांचे देखील धन्यवाद मानेल. त्याप्रमाणे आमच्या पक्षाचे कोकण प्रदेश कमिटी सदस्य मोरे साहेब, सुमित मोरे साहेब यांचे देखील मी धन्यवाद मानेल की मला त्यांनी या पदासाठी योग्य निवड म्हणून केलेली आहे आणि सर्वात मोलाचा वाटा ज्यांचा आहे, ज्यांच्या आदेशाने मला आज पत्र हे देत आहेत, तर त्या प्रभाकरजी कांबळे यांनी देखील माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे, निश्चितच पक्षाचे ध्येय धोरणे आणि पक्षाचे विचार सर्वसामान्यापर्यंत पोहोचून सर्वसामान्यांसाठी पक्ष कार्यरत राहील आणि पनवेल शहरामध्ये नव्हे तर पुन्हा पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये प्रभाकरजी कांबळे यांच्या खांद्याला खांदा लावून मी निश्चितच पक्षाने दिलेल्या जबाबदारीचं निश्चितच सोनं करेल. या ठिकाणी माझ्या नियुक्तीपदासाठी आमचे उपस्थित अमोलजी कांबळे साहेब असतील, अमोलजी इंगोळे साहेब असतील, आमचे दिनेशराव दिनेशजी जाधव असतील, तसेच युवा अध्यक्ष जे आहेत अहिरे साहेब ते आणि इतर सर्व उपस्थित मान्यवरांचे मी धन्यवाद मानेल की या ठिकाणी मला जे नियुक्तीपत्र देताना उपस्थित एक तातडीने उपस्थित राहिले आहेत आणि मला जे या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल धन्यवाद.
सध्या बऱ्याच काळापासून इथे पनवेल शहर अध्यक्षपद हे रिकामं होतं आणि या पदाला न्याय देण्यासाठी सामाजिक जीवनामध्ये सतत संघर्ष करत असणारे पत्रकार म्हणून ज्यांची सगळ्यांना ओळख आहे आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ज्यांना सगळे ओळखतात असे निलेशजी जे आहेत सोनावणे यांना आपण इथे शहर अध्यक्षपद देतोय. खरं तर पनवेल शहराचा इतिहास फार मोठा राहिलेला आहे. रिपब्लिकन चळवळीत आठवले साहेबांच्या मागे खंबीरपणे अख्खा पनवेल पहिल्यापासूनच उभा राहिलेला आहे आणि या शहराचं अध्यक्षपद निलेशजींसारख्या अभ्यासू आणि कार्यरत असणाऱ्या, समाज कार्य करणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला मिळतंय याचं त्यांना आम्हाला सगळ्यांनाच समाधान आहे. आम्हाला नक्कीच अपेक्षा आहे, आशा आहे या पदाचं ते नक्कीच सोनं करतील. रिपब्लिकन चळवळीमध्ये ते पूर्वीपासूनच आहेत, पण रिपब्लिकन पक्षामध्ये हक्काने आता त्यांचा वाटा असणार आहे आणि त्यांना मोलाची कामगिरी याच्या पुढे करायची आहे, कारण पनवेल शहराची प्रचंड जबाबदारी त्यांच्यावर असणार आहे. आमच्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी आणि आम्हा सर्वांतर्फेच तुमचं इथे आल्याबद्दल तुमचाही सगळ्यांचं खूप खूप आभार.